awazbaglancha.
Saptashrung गडावर दर्शनाला जाणाऱ्या बागलाण तालुक्यातील भाविकांच्या पिकअप वाहनाचा अपघात झालाय. यामध्ये चौदा जखमी झाले असून त्यात तीन लहान बालकांचा समावेश आहे. जखमींना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सटाणा तालुक्यातील दोधेश्वर परिसरातील कोळीपाडा येथून एकूण पंचवीस भाविक सप्तशृंग गडावर देवीच्या दर्शनासाठी जात होते. वणी सप्तशृंग मार्गावर पिकअप चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं वाहन रस्त्याच्या बाजूला असलेल्या सुमारे पंधरा फूट खोल चारीत कोसळली. यात सोनाबाई जाधव, सुनीता लवारे, सीमा कावळे, शिवानी गायकवाड, शिवानी पवार, वर्षा गायकवाड, शीतल गायकवाड, ज्ञानदा पवार, अभिजित गायकवाड, शंकर गायकवाड, ज्योती गायकवाड, दत्ताबाई पवार, शुभम गातवे, यश घोडे हे जखमी झाले. सर्व जखमींना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून यातील तीन जखमींची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलंय.